Hello everyone, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन वापरातील काही महत्त्वाची इंग्रजी वाक्य शिकणार आहे. ही वाक्य तुमच्या रोजच्या संभाषणात खूप उपयोगी ठरणार आहेत. जी वाक्य आपण रोज अगदी चालता बोलता वापरत असतो अशी वाक्य आज आपण शिकणार आहे. चला तर मग शिकायला सुरुवात करूया. आणि आपलं पहिलं सेंटेन्स आहे, तू ते मुद्दाम करत आहेस. You are doing it on purpose. You are doing it on purpose. तुम्हाला मला सांगण्याची गरज नाही. You don't have to tell me. You don't have to tell me. मी एका मिनिटात तिथे पोहोचेन. I'll be there in a minute. I'll be there in a minute. तुम्ही नकाशा तपासू शकता का? आजकाल बऱ्याचदा आपण मॅपवरून एखाद्या ठिकाणाकडे जायला बघत असतो, तेव्हा आपण आपल्या पाठीमागे बसणाऱ्याला किंवा आपल्या सोबत असणाऱ्याला आपण बोलतो की तू मॅप तपासू शकतोस का? तेव्हा ते इंग्लिशमध्ये कसं विचारायचं? Can you check the map? Can you check the map? आज त्याला बरे वाटत नाहीये. He is not feeling well today. He is not feeling well today. आम्ही अजून कुठेही गेलो नाही. We haven't gone anywhere yet. We haven't gone anywhere yet. मी आज रात्रीपर्यंत माझे काम पूर्ण करेन. I will finish my work by tonight. कृपया खिडकी बंद कराल का? Would you please close the window? Would you please close the window? चला थोडं फिरायला जाऊया. Let's go for a little walk. Let's go for a little walk. ती नेहमीच सभ्य असते. She is always polite. She is always polite. मला साधे घरगुती जेवण आवडते. I like simple homemade food. I like simple homemade food. तुम्ही खूप बोलता. You talk too much. You talk too much. तुम्ही मला कधीही फोन करू शकता. You can call me any time. You can call me any time. विषय आणखी वाढवू नका. Don't stretch the matter further. Don't stretch the matter further. तू नेहमी इथे येतोस का? Do you always come here? Do you always come here? मला ते घेऊ दे. Let me take it. Let me take it. खोटे बोलणे वाईट आहे. Lying is bad. Lying is bad. माझे कपडे कुठे आहेत? Where are my clothes? Where are my clothes?
मी तुमच्यावर कसा विश्वास ठेवू? How can I trust you? How can I trust you? त्याला काम करण्याची गरज नाही. He doesn't need to work. He doesn't need to work. तो पुन्हा इथे आला. He came here again. He came here again. ते एकमेकांवर प्रेम करतात. They love each other. They love each other. त्याचे आई वडील वृद्ध आहेत. His parents are old. His parents are old. खूप दिवस झाले. It's been a long time. It's been a long time. पण मला माहीत नाही कधी जायचे. But I don't know when to go. But I don't know when to go. I hope की तुम्हाला ही रोजच्या बोलण्यातील इंग्रजी वाक्ये समजली असतील आणि उपयोगी वाटली असतील. अशाच आणखी नवीन आणि सोप्या शिकवणींसाठी किंवा सोप्या वाक्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching.